मंडळी नमस्कार, News Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि आज म्हणजे नुकतंच निवडणूक आयोगानं निवडणुकांची तारीख देखील जाहीर केली आहे. एकदा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला की आचारसंहिता ही देशभरात लागू होत असते. तिला आदर्श आचारसंहिता असं म्हणतात. इंग्रजीत त्याला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट असंही म्हटलं जातं. तर आचारसंहिता म्हणजे काय आणि आचारसंहिता लागू झाल्यानंतर नेमकं काय होत असतं, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीमुळे संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू झाली आणि ती एकदा लागू झाली की त्यानंतर मग निवडणूक आयोगाच्या काही गाईडलाईन्स असतात, अर्थात त्याला मार्गदर्शक सूचना असतात आणि त्या सरकारला तसंच सर्वच पक्षांना पाळाव्या लागतात. आचारसंहिता एकदा लागू झाली की केंद्र सरकार किंवा राज्य सरकार अशावेळी कोणत्याही नवीन घोषणा करू शकत नाही. तसंच एरवी पंतप्रधान आणि इतर मंत्र्यांच्या हातातून आपण विविध ठिकाणी होणारं विकास कामांचं उद्घाटन असेल किंवा भूमिपूजन असेल, आचारसंहितेच्या काळात या गोष्टी करता येत नाहीत. त्यासोबतच निवडणुकांच्या राजकारणात कोणत्याही पक्षाला शासकीय यंत्रणांचा वापर करता येत नाही. शासकीय वाहनं असतील, शासकीय विमान किंवा शासनाच्या दळणवळणाच्या ज्या काही सुविधा असतात त्या शासनाला किंवा इतर कुणालाही वापरता येत नाही. त्यासोबतच आचारसंहिता लागू होताच शहरभरात किंवा गावागावात कुठेही लागले जाणारे विविध बॅनर्स तसंच ज्या काही विविध पक्षांच्या पाट्या असतात किंवा चिन्ह असतं या सगळ्यांना झाकून टाकण्यात येतं किंवा त्यांना काढून टाकण्यात येतं. तसंच राजकीय पक्षांना त्यांच्या सभांसाठी, वेगवेगळ्या बैठकांसाठी तसंच प्रचार कार्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी देखील घ्यावी लागते. जात, धर्म आणि धार्मिक प्रतीकांचा वापर राजकारणासाठी करता येत नाही. त्यामुळे धार्मिक स्थळं अर्थात मंदिर, मस्जिद असेल इथं जाता येत नाही. तसंच मतदारांना कोणतंही आर्थिक प्रलोभन आचारसंहितेच्या काळात देता येत नाही. आपण खूपदा पाहतो की अनेक उमेदवार निवडणूक काळात पैसे वाटतात, तसा आरोपही होतो. त्यामुळे मतदारांना कोणत्याही प्रकारचं प्रलोभन या काळात देता येत नाही. त्यासोबतच कोणत्याही उमेदवाराने त्याच्या विरोधी उमेदवाराच्या निवडणूक जाहीरनामा किंवा धोरणावर टीका करता येते, मात्र कोणत्याही उमेदवारावर तसंच त्याच्या कुटुंबियावर वैयक्तिक हल्ला किंवा शिवीगाळी या सगळ्या गोष्टी करता येत नाहीत. तसं करणं खरं तर गुन्हा आहे. त्यानंतर मतदान केंद्रावर आचारसंहितेच्या काळात आणण्यासाठी म्हणजे मतदार केंद्रावर मतदानासाठी आणण्यासाठी कोणत्याही व्यक्तीकडून मतदारांना आणण्यासाठी गाडी किंवा खाजगी वाहन उपलब्ध करून देता येत नाही. तसंच त्यांना विशिष्ट पक्षाला मतदान करण्यासाठी धमकावता येणार नाही. आचारसंहितेच्या काळात मतदान केंद्राच्या 100 मीटर अंतरावर पक्षाचा प्रचार म्हणजे पक्षाचा प्रचार करता येणार नाही. दरम्यान विरोधी पक्षांचा प्रचार कार्यात अडथळा निर्माण करता येणार नाही. तसंच एखाद्या पक्षाला स्वतःच्या नेत्याची किंवा पक्षाची सभा घ्यायची असेल तर त्यासाठी रितसरपणे स्थानिक पोलीस स्टेशन किंवा स्थानिक प्रशासनाला कळवावं लागतं, परवानगी घ्यावी लागते, जेणेकरून सभेचा वेळ, ठिकाण आणि प्रवासाचा मार्ग या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती द्यावा लागते. तसंच नियोजित गोष्टी प्रशासनाला कळवाव्या लागतात.
जर त्यात काही बदल झाला असेल तर अशावेळी आयोजकांवर गुन्हे देखील दाखल होऊ शकतात. तसंच मतदानाच्या 24 तास अगोदर कोणत्याही प्रकारच्या मद्याचं किंवा दारूचं वाटप करता येत नाही. त्यासोबतच सत्ताधारी पक्षाला शासकीय खर्चातून कोणत्याही प्रकारची पक्षाची जाहिरात किंवा प्रचार करता येणार नाही आणि निवडणुकीच्या काळात शासकीय माध्यमांचा वापरही सत्ताधारी पक्षाला कोणत्याही पद्धतीनं कोणत्या प्रकारचा करता येणार नाही. आचारसंहिता लागू झाल्यानंतर शासनाकडून कोणताही मंत्री किंवा कोणताही धनादेश किंवा आर्थिक मदतीची घोषणा करू शकत नाही किंवा त्याचं वाटपही करता येत नसतं. तर या सगळ्या गोष्टी आचारसंहिता लागू झाल्यानंतर शासनाला करता येत नाहीत आणि असं करणं आचारसंहितेचं उल्लंघन मानलं जातं. त्यासोबतच शासकीय कर्मचारी निवडणूक काळात निवडणूक आयोगाचे कर्मचारी म्हणून कार्यरत असतात आणि आयोगानं दिलेल्या निर्देशानुसारच त्यांना काम करावं लागतं. आणि कुणी या आदर्श आचारसंहितेचं पालन करत नसेल किंवा कुणाकडून उल्लंघन होत असेल तर अशावेळी त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई निवडणूक आयोगाकडून केली जाते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण आचारसंहिता म्हणजे नेमकं काय आणि ती लागू झाल्यानंतर काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती घेतली. आपणही एक जागरूक नागरिक म्हणून या गोष्टींची जाणीव ठेवून आपली वागणूक ठरवली पाहिजे. खूप जाग्यावर खूपदा आपण आचारसंहितेचं उल्लंघन झाल्याचं पाहतो, ऐकतो. अशा वेळी पुढे येऊन त्या संदर्भात तक्रार केली पाहिजे आणि आपल्या देशात निष्पक्षपणे या सार्वजनिक निवडणुका कशा पार पडतील, कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये गैरव्यवहार होणार नाही असं कार्य केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक काळात शांततेसाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा News Tapu.